मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरासह तालुक्यातील मोरेगाव येथे पोलीस पथकांनी वेगवेगळ्या ठिकाणी अचानक धाडी टाकून सूरज मोहल्ला, परभणी रस्त्यावरील पाण्याची टाकी आणि मोरेगाव बसस्थानक परिसरात आपापल्या ठिकाणी विक्रीच्या उद्देशाने अवैध दारू बाळगून विक्री करणाऱ्या एका महिलेसह दोन जणांना ताब्यात घेतले आहे. सूरज मोहल्ला येथे सहा हजार आठशे रुपयाचे रसायन, परभणी रस्त्यावरील पाण्याच्या टाकीजवळ तीन हजार तीनशे रुपयाची देशी दारू तर मोरेगाव येथे चार हजार सातशे रुपयाची देशी दारूच्या बॉटल पोलीस पथकाने जप्त करत शनिवार अठ्ठावीस जून रोजी एकूण चौदा हजार आठशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू येथील शनिवार हा आठवडी बाजार असतो. या दिवशी पोलिसांनी शहरासह मोरेगाव येथे अवैध दारूच्या कार्यवाहीत चौदा हजार आठशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सूरज मोहल्ला परिसरात रेखा शाहू पवार वय छत्तीस वर्ष यांच्या घरून दारू तयार करण्याच्या साहित्यासह गावठी दारू किंमत सहा हजार आठशे रुपये सुरेश शंकर पवार वय बेचाळीस वर्ष राहणार सातोना यास ताब्यात घेऊन परभणी रस्त्यावर पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या देशी दारूच्या बॉटल किंमत तीन हजार तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. तिसऱ्या घटनेत मोरेगाव येथील बसस्थानकावर बजरंग गेनाजी खेडेकर वय पन्नास वर्ष राहणार मोरेगाव यांच्याकडून चार हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यवाहीत पोलीस उपनिरीक्षक दिगंबर दहिफळे, पोलीस शिपाई मधुकर ढवळे, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम पासष्ट ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत एका महिलेसह दोन जणांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.